JALGAON जिल्ह्यामध्ये शिवस्वराज्य यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद हा मिळतोय. जळगावच्या जिल्ह्याला जो एक लोकप्रतिनिधींच्या भूमिकेमुळे JALGAON जिल्ह्याच्या संदर्भामध्ये एक संभ्रमाची अवस्था तयार झाली, कारण निवडून आलेल्या 11 आमदारांपैकी तब्बल 6 आमदारांनी खरं तर गद्दारी केलेली आहे. त्यांनी JALGAON जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेचा विश्वास हा पायदळी तुडवलेला आहे आणि त्यामुळे JALGAON जिल्ह्याच्या निकालाकडे नक्कीच लक्ष असेल आणि हा निर्णय JALGAON जिल्ह्याने घेतला आहे. या पद्धतीनं जी गद्दारी आहे, या गद्दारीचा जो डाग लागलेला हा पुसण्याचा निर्णय जळगावच्या जिल्ह्याच्या जनतेने घेतला, हे या शिवस्वराज्य यात्रेतून स्पष्ट दिसतं.
सर, महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबद्दल रस्सीखेच चालू आहे, त्या संदर्भात काय सांगणार?
कुठेही रस्सीखेच सुरू नाहीये. महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भातली प्राथमिक बैठका झालेल्या आहेत आणि पुढच्या काही दिवसांमध्ये जागा वाटप सुरळीतपणे पार पडेल अशी आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.
सर, मुख्यमंत्री पदावरनं महाविकास मुख्यमंत्री पदावरनं प्रत्येक पक्ष जो आहे तो पक्षाचा जो प्रमुख आहे त्यावरनं रस्सीखेच सुरू आहे.
मला वाटतं तुम्ही हा प्रश्न महायुतीला विचारला तर जास्त बरं होईल, कारण आता माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे गाणं आलं आता येताना मी त्यांचा एक बॅनर बघितला, त्यावर दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा फोटो सुद्धा नाही आहे. त्यामुळे त्यांच्याकडे आलबेल नाहीये तर तुम्ही प्रश्न महाविकास आघाडीला विचारण्यापेक्षा आज सरकार येणार आहे ही 100% खरी गोष्ट आहे आणि वरिष्ठ नेते याविषयी योग्य निर्णय घेतील.
सर, महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर महिलांवर अत्याचार होत आहे आणि त्या आताच महिला आयोगाचे जे अध्यक्ष ते येऊन गेले.
मला वाटतं की यामध्ये गृह विभागाचा वचक हा नसण्याचा हा दुष्परिणाम आहे आणि आपण ज्या महिला आयोगाच्या अध्यक्षांविषयी जे म्हणालात त्यांनी खरं तर गंभीरपणे या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
वेदांता फॉक्सकॉन जातो, टाटा एअरबस जातो, दोन ट्रक जातो. हे सगळे उद्योगधंदे गेले महाराष्ट्रातले. 17 उद्योगधंदे गेले, 17. 4 लाख कोटीची गुंतवणूक केली आणि लाखो मराठी तरुणांचा रोजगार हा तुमच्या डोळ्यात हिरावून गेला आहे. खरं तर तुमच्यापासून गुजरात जवळ, गुजरात राज्य जवळ, गुजरात राज्य म्हणजे जवळ असताना तुम्ही महाराष्ट्रात आहात, पण महाराष्ट्रातलं सरकार तुम्हाला रोजगार देत नाही. केंद्र सरकार समोर मुजरे करण्याच्या नादामध्ये लागोपाठ उद्योगधंदे चालले, ते गुजरातला चालले. मग मराठी तरुण हा प्रश्न विचारतोय, हा हक्क मागतोय स्वतःच्या रोजगाराचा. मराठी तरुणाने हा प्रश्न विचारायला पाहिजे. तर महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी करायची असेल तर पुढच्या वेळी मतं मागायला तिकडंच जा, इकडं कशाला येतं?
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.